मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आनंद दिघेंच्या स्मृतीस वंदन करतो. आणि आज या निर्धार मेळाव्याच्या निमित्त आज आपण सगळे इथे शिवसैनिक, बंधू भगिनी, पदाधिकारी आणि महिला उपस्थित आहेत, या सगळ्यांना धन्यवाद देतो. आज निमित्त आहे आपल्या निर्धार मेळाव्याचा. आता निर्धार करायचा तर काय करायचा? आज एवढ्या बहुसंख्येने आपण इथं आलाय. गेल्या 2-3 दिवसापूर्वी आपल्याला हाक मारली होती, ज्यांच्या नेतृत्वाखाली गेले 2005 पासून आपण इथं काम करत आहोत. विकास काय असतो हे आपल्याला चव्हाण साहेबांनी दाखवून दिलेत, असे आमचे लाडके नेतृत्व श्री चव्हाण साहेब आणि व्यासपीठावरील सर्व माझे पदाधिकारी, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज निमित्त आहे निर्धार मेळाव्याचा. आता बरेचसे वक्ते बोलले किंवा पदाधिकारी बोलले, पुन्हा त्या विषयात मी जाणं बरोबर नाही. मला जे वाटतंय तालुक्याच्या दृष्टीने खालचा शिवसैनिक असो किंवा पदाधिकारी असो, त्यांची आज अवस्था काय, त्यामध्ये विद्यमान युतीमध्ये आम्ही काम करत असल्यामुळे वरून जो निर्णय येणार आहे युतीप्रमाणे तो आम्ही शिरसावंद्य मानू, परंतु आमची इथली जी परिस्थिती आहे ही आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, म्हणून आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे जमला. आता राहिला प्रश्न बाकी विकासाचा, मुख्यमंत्री चांगलं काम करतायत, साहेब चांगले चालले, मग हा आवाज आम्हाला पोचवायचा तो कसा पोचवायचा, तर त्याला माध्यम म्हणून हा निर्धार मेळावा. त्या निर्धार मेळाव्यात बोलत असताना विकास कामांवरती स्थानिक आमदारावरती मी टीका करणं हा विषय नाही, पण हा सत्यता आहे, हा टीकेचा भाग नाही. या विकास कामामध्ये ज्या वेळेला आम्ही इन्व्हॉल्व नसतो, आम्हाला कुठलीही सहकार्य होत नसेल, तर आम्ही हात कोणाला मारणार? आम्ही आमच्या नेत्याला आमचं म्हणणं मांडणार आणि आमचा नेता जो तो आमचे विचार जे आहेत ते पक्षापर्यंत पुढे पोहोचवणार. म्हणूनच आता काल परवा परवा अजितदादांची एक स्टेटमेंट आली होती की आता ठीक आहे आमदारकीचं, युतीमध्ये आपण लढूया, आपलं सगळं आमदारकी झाल्याच्या नंतर आपला कार्यकर्ता, आपला पदाधिकारी त्याच्यासाठी आपण स्वतंत्र निवडणूक लढायचं, अशी एक स्टेटमेंट आली होती. मग अशा वेळेला आम्ही या इथे या मतदारसंघात त्यांना युती म्हणून मदत करताना मदत केली तर पुढे येणारी परिस्थिती.